कोकणचा सुकामेवा म्हणजेच आंबा पोळी. तर ही बनवायला अतिशय साधी सोपी आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये ही आंबा पोळी बनवून तयार होते. फळांचा राजा म्हणजेच आंबा. आंब्याचा सीझन हा फक्त दोनच महिने राहतो आणि सगळ्यांना खूप आवडतो हा आंबा. मग त्याच्यासाठी वर्षभर चाखता यावा म्हणून आपण असे वेगवेगळे पदार्थ करतो आंब्याचे. त्यातलाच हा एक पदार्थ म्हणजे आंबा पोळी. नैसर्गिकरित्या कुठलाही कलर वगैरे न टाकता आपण ही आंबा पोळी आज कशी बनवायची स्टेप बाय स्टेप खूप साध्या सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने आंबा पोळी कशी करायची ती पण कोकणात बनवतात तशी. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे आंबे मी धुवून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून आणि मस्त असे कोरडे पुसून घेतलेले आहेत, बघू शकतात. आता हे आंब्याचा जो देठ आहे हा कट करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण हे आंब्याचे साल काढून घ्यायचे. आंबे जर कडक असले तर खूप सोपं जातं ही साल काढायला, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपण आता तिघं आंब्याची अशी साल काढून घ्यायची. तिघा आंब्याची साल अशी काढून घेतलेली आहे. आता ह्या हा आंबा जो आहे कट करून घ्यायचा आहे. जो आंब जो आंब्याचा गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. चाकूच्या सहाय्याने अशा आपण हे कट करून घ्यायचे. इथे सगळ्या कैरीचा गर काढून घेतलेला आहे, असा कापून घेतलेला आहे. इथं मी पाच सहा वेलची घेतलेली आहे, हे असे दाणे काढून घेतलेले आणि आंबे जास्त आंबट नाही आहे त्याच्यामुळे मी जवळजवळ पाऊण वाटी इतका गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर घातली तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता हा जो कैरीचा गर आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गर टाकायच्या आधी आपल्याला ही वेलची टाकून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी अशी बारीक होते वेलची, त्याच्यामुळे वेलची आधी टाकून घ्यायची आहे. मग हा कैरीचा गर टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
कैरीचा गर टाकून झाला. एक वेळा मिक्सर फिरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. अगदी एक वेळा असं मी फिरून घेतलेलं आहे मिक्सरला. आता हा गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकून आता एकजीव होईपर्यंत फिरून घेणार आहोत. बघू शकतात किती सुंदर असा कलर आलेला आहे. गुळामुळे खूप सुंदर आणि पौष्टिक अशी आंबा पोळी बनवून तयार होते. बघू शकता तुम्ही. इथं तुम्ही अर्धा लिंबाचा रस पण टाकू शकता. छान होतो, वर्षभर ही आंबा पोळी आरामात टिकते. आता एक ताट घ्यायचंय, साजूक तूप टाकून घ्यायचंय. तूप टाकल्याने ही आंबा पोळी ताटाला चिपकत नाही. ताटामध्ये हे तूप पसरून घ्यायचं या पद्धतीने. ताटाला मस्त तूप असं पसरून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता हा आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत जाड हवी आहे पोळी त्या हिशोबाने तुम्ही इथं रस टाकून घ्यायचा आहे आणि संपूर्ण ताटाभोवती असं पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने असा हा संपूर्ण रस पसरून घ्यायचा आहे. खूप मस्त आंब्याची पोळी तुम्ही वर्षभर एन्जॉय करू शकतात. आणि वेलची पूड टाकली त्याच्यामुळे ही अफलातून अशी चव लागते याची. पाहू शकतात हे तीन आंबे म्हणजे एक किलो इतकं प्रमाण होतं आणि त्याच्यामध्ये आपले हे दोन ताट आंबा पोळी होणार आहे. आता ही उन्हामध्ये सुकवायला ठेवायचं आहे. इथे दोन दिवस झालेले आहेत आणि बघू शकतात ही आंबा पोळी खूप मस्त अशी सुकून गेलेली आहे आणि तुपामुळे ही इझी निघून जाते. आता ही कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. बघू शकता किती इझी अशी कट होती ही. खायला पण खूप अप्रतिम लागते. हा रस तुम्ही शिजवून पण करू शकता, पण शिजवली ना तर आंबा पोळीची चव ही चांगली लागत नाही. ओरिजिनल अशी आंबा पोळीची चव नाही लागत. को कोकणचा सुका मेवा आंबा पोळी असं म्हटलं जातं, पण तीच आंबा पोळी आपण घरच्या घरी खूप सहजरित्या न गॅस पेटवता फक्त तीन वस्तू टाकून ही आंबा पोळी बनवून तुम्ही वर्षभर एन्जॉय करू शकता. खूप सुंदर अशी आंबा पोळी बनवून तयार होते.
आणि अगदी दोन दिवसात तयार होऊन जाते ही, खूप जास्त दिवस लागत नाही. ही आंबा पोळी कट करून घेतलेली आहे, त्याच्यातला एक पीस मी काढून दाखवते. बघू शकतात किती रसरशीत अशी आंबा पोळी तयार होते. मुलं खूप आवडीने ही आंबा पोळी खातात आणि काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ठेवून ही आंबा पोळी वर्षभर तुम्ही एन्जॉय करू शकता. आता याच पद्धतीने दुसरी पण ताटातली पण आंबा पोळी आपण कट करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर गोल आकारामध्ये पण ही आंबा पोळी कट करू शकतात, आपण पुऱ्या बनवतो त्या पद्धतीने. हवं तो आवडेल तो आकार तुम्ही इथे देऊ शकता. दुसऱ्या ताटातली पण आंबा पोळी मी तयार करून कट करून घेतलेली आहे. आता ही जी आंबा पोळी आहे हिला आपण या पद्धतीने अशा लांब लांब कापून घेतलेले, हिचा रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायला पण खूप सुंदर वाटतो. पाहू शकतात या पद्धतीने. आणि गूळ टाकलाय त्याच्यामुळे याची चव खूप अप्रतिम लागते. खूप सुंदर आंबा पोळी बनवून तयार होते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण या पद्धतीने. याच पद्धतीने आता आपण सगळे आंबा पोळीचे असे गोल रोल करून घ्यायचे. दोघी आंबा पोळी आपण अशा कट करून घेतलेल्या आहेत. किती सुरेख दिसतंय, खूप सुंदर असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एक वेळा बनवा आणि वर्षभर तुम्ही ही आंबा पोळी एन्जॉय करू शकता. कोकणचा सुकामेवा आंबा पोळी, कोणीही कोकणला गेले तर आंबा पोळी आणल्याशिवाय राहत नाही. तिथला प्रसिद्ध अशी आंबा पोळी आहे, तर ती पण आपण असं घरी बनवू शकतो आणि वर्षभर एन्जॉय करू शकतो. खूप साध्या सोप्या पद्धतीने न गॅस पेटवता आपण ही आंबा पोळीची recipe पाहिली. तर मंडळी, तुम्हाला ही आंबा पोळीची recipe आज कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.